NDCC बँकेची वसुली व्हावी आणि NDCC bank पूर्ववत चालू व्हावी, शेतकऱ्यांचा पुन्हा ती आधार बनावी, आधारवड बनावी, माय बनावी आणि ही आई ह्या काळ्या मातीची सेवा करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घराची पुन्हा एकदा लक्ष्मी बनावी म्हणून निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे, निडरपणे सगळ्या प्रकारचा कडवटपणा सगळा सहन करत, वाईटपणा घेत, भूमिका घेत, भूमिका वठवत पुढे जाते आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी उघड होत आहेत. धनदांडग्यांचे, धेंडांचे, राजकीय टग्यांचे, ज्यांनी नोटा बदलायच्या भानगडीमध्ये नोटा पळवून नेल्या, बँकेला भिकेला लावलं, हे सगळे लोक आत्तापर्यंत अजिबात म्हणजे अजिबात वसुल्या होऊ देत नाही. स्वतः तर देतच नाहीत, पण जनतेच्या पण डोळ्यामध्ये धूळ झोकतात, शेतकऱ्यांना दिशाहीन करून टाकतात आणि ती बँक सुरू होण्यासाठी खूप अडथळे तयार होतात. सगळे घटक त्या बँकेला बुडवण्यासाठी जरी जबाबदार असले तरी जे लोकांना पस्तावा येतोय आणि जे लोक वसुल्या करतायत तर त्यांना मात्र पाठिंबा मिळणं खूप जरुरी आहे. पण या दरम्यान काय काय गोष्टी नव्या नव्या ज्या कळलेल्या आहेत ना, त्या विविध कार्यकारी सोसायट्यांचे सचिव आणि चेअरमन यांनी खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची आर्थिक लूट, पिळवणूक आणि छळवणूक आणि अडवणूक आणि नाडवणूक केलेली आहे. तर त्या पद्धतीनं प्रत्येक चेअरमन आणि सचिव यांनी आहे ना सिस्पेन्सिल वापरून वापरून आहे ना सगळं खोटा कारभार केला त्यांच्या कर्जाच्या खात्यांचा. त्यांचे आता त्या पेन्सिलीचे टोकं मोडले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी करताना संपूर्णपणे जो शेतकरी कर्ज घेण्यासाठी सर्व प्रकारे पात्र होता तरीही त्याला 5-5 हजार रुपये ते कर्ज मंजूर करण्यासाठी, सोसायटी मिळवण्यासाठी द्यावे लागलेले आहेत. त्याच्यामध्ये नवं जुनं करण्यासाठी सुद्धा 5-5 हजार रुपये मोजावे लागले, म्हणून सचिवांचे मोठमोठे करोड करोड रुपयांचे बंगलेसुद्धा झाले. त्याच्यामध्ये हिस्सेवाटे करणारा चेअरमनही होता, त्या सोसायटीचे बाकीचे सदस्यही होते, स्टाफही होता. अशा पद्धतीनं लूट झाली आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे खाते जे आहेत ते आजारी आणि विकलांग होऊन गेले यांच्या भ्रष्टाचारामुळे. आणि आता जे ज्या शेतकऱ्यांच्या जसं जसं लक्षात येते त्यामुळे शेतकऱ्याला असं वाटतं जो तो सगळ्या बाजूने आमचीच लूट करतोय तर का म्हणून पुन्हा कर्ज फेडायचं, करेल आता सरकार, माफ केलं तर करेल, अशा मानसिकतेमध्ये शेतकऱ्यांना नेण्याला जबाबदार हे विविध कार्यकारी सोसायटींचे सचिव आणि चेअरमन आहेत, जे अशा पद्धतीनं पैसे लुटत होते शेतकऱ्यांचे. तर आता त्यांना जाब विचारा, गावागावामध्ये प्रत्येकाने त्या सचिवांना आहे ना त्यांचं तोंड काळं करावं लागेल त्यांना. अशा पद्धतीचा जाब विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, निर्भय बना, निर्भय बना, तरच या वसुलीमध्ये आपल्याला सुसूत्रता आणता येईल आणि या बँकेला वाचवता येईल. पर्यायाने तुमच्या घरामध्ये पुन्हा एकदा लक्ष्मी खेळू लागेल, लक्ष्मी नांदू लागेल आणि खाजगी सावकार जे पनपतायत त्यांचं पनपणं बंद होईल आणि ॲक्सिस बँक, तुमची ICICI bank, HDFC bank, Yes bank या निमित्तानं अशा ज्या खाजगी बँका येतात, खाजगी फायनान्स कंपन्या तुमच्या घरामध्ये शिरतायत, त्यांचे बोजे वेगळे आहेत, त्यांच्या वसुल्या वेगळ्या आहेत, त्यांचे तगादे वेगळे, त्यांची तुमची पठाणी वसुली जी आहे ती खाजगी सावकारासारखी जी वसुली आहेत आणि वसुली माफिया टोळ्या ज्या फिरतायत, या सगळ्यांपासून तुमची मुक्तता होईल. जर तुमची पुन्हा ही NDCC माय माऊली जी लक्ष्मी तुम्हाला पुरवठा करत होती ती जर पुन्हा जिवंत झाली तर या सगळ्यांच्या जाचातनं तुम्ही मुक्त व्हाल बरं. सावधान, सावधान, सावधान. गावागावातले सचिव आणि चेअरमन सोडू नका, त्यांना प्रश्न करा. सगळ्या खात्यांची चौकशी करा, सगळे खात्यांची पुनर्तपासणी करून घ्या. आपल्या नात्यातले जे ऑडिटर असतील घेऊन जा, अख्खं खातं आपलं खंगाळून काढा. आणि यांचे जे बंगले आहेत ना, त्याच्या विटा, त्याचे पिलर, त्याचे कॉलम तोडण्यासाठी या सगळ्या गोष्टी जरुरी आहेत, त्या केल्याच पाहिजे. यांचं पितळ उघडं पाडा, यांचं भांडं फोडा. हेच खरे NDCCचे दुश्मन ठरले, हेच खरे शेतकऱ्यांचे दुश्मन ठरलेले आहेत.